अर्जुनवाडात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पूर परिस्थितीची केली पाहणी. गेल्या चार दिवसापासून अर्जुनवाड परिसरामध्ये पाऊस पडत असून तसेच धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. या ठिकाणी संभाव्य पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शुक्रवारी उपस्थिती दाखवली.
अर्जुनवाड येथे संभाव्य पूर परिस्थिती उद्भवू नये यासाठी आमदार यड्रावकर यांनी मिरज अर्जुनवाड दरम्यान असलेल्या कृष्णा नदीवरील पुलावर पाहणी केली. तसेच प्रदीप चौगले सावकर, नंदकुमार बापूसो पाटील, विशाल सूर्यवंशी, चंद्रकांत गंगधर, पोपट कळंत्रे यांच्याशी पूर परिस्थितीबाबत चर्चा केली. अर्जुनवाड येथील दिनकरराव यादव पुलाजवळ पाणी पातळी बावन्न फूट इतकी आहे. सकाळपासून कृष्णा नदीची पाणी पातळी दीड फुटानं वाढली आहे, तर धोका पातळी सत्तावन्न इतकी असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगण्णा, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.